हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर माझ्या आवडत्या प्लेसमध्ये मी तुम्हाला घेऊन जाते, जसं की माझं आवडतं काम शिवणकाम. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी दाखवते, आधीच्या व्हिडिओमध्ये मी 4 ब्लाऊजं कट केली होती, पण त्यातली 2 ब्लाऊजं मी ठेवणार आहे, ती का ते पण सांगते. पण सध्या मी तुम्हाला इथे दाखवते की माझी काही ऑर्डर्स कंप्लीट झालेल्या असतात, तर मी कशा पद्धतीने किंवा कुठे अरेंज करते. तर अशा पद्धतीने मी एकावरती एक म्हणजे घडी मारून ठेवते आणि कस्टमर आले की लगेच मला काढून देता येईल. तर 4 ब्लाऊजांची गोष्ट बोलाल तर मी 2 ब्लाऊज आणि 2 ब्लाऊज मी गणपतीनंतर देणार आहे. तर का ह्याचं कारण असं आहे की मी विचार केला की जी 2 ब्लाऊजं आहेत ती रेग्युलरली आहेत, ती काय नाही आधी दिली तरी चालतील त्या कस्टमरला, पण ही जी 2 ब्लाऊजं आहेत ती मला देणं गरजेचं आहे, कारण की ही ज्या साड्या आहेत त्या महागातल्या आहेत, तर त्याच्यामुळे त्या सणवाराला किंवा सणासुदीला माणूस नेसतोच. तर ह्या उद्देशाने मी ही ब्लाऊजं कंप्लीट केलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर फिनिशिंग जसं की आपलं रेग्युलरली असतं तशा पद्धतीने आहे. तर मुळात ह्याची जी शिलाई आहे ना, तर मी ह्याची शिलाई घेतलेली आहे 230 रुपये. तर ही जी ब्लाऊज आहे ती माझ्या मैत्रिणीच्या मम्मीची आहेत आणि ही ब्लाऊज माझ्याकडे आधीसुद्धा तिने खूप ब्लाऊजं शिवून घेतलेली आहे. जवळजवळ 20 ते 22 ब्लाऊजं तिने माझ्याकडून शिवून घेतली आणि नंतरसुद्धा तिने माझ्याकडे टाकलेली आहे. हा जो आहे तो रेड कलरचा आहे आणि हा सुद्धा सांगा मला कमेंट्स करून की कशा पद्धतीने दिसतो आणि किती सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने माझे ह्या 2 ब्लाऊजची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर ह्या ब्लाऊजची किंमत मी 200 रुपये घेतलेली आहे, किंवा कारण की ह्याची हाबाई होती आणि एवढं काही त्याला लेस वगैरे आणि काही लटकन वगैरे मी काही लावले नव्हते आणि त्याच्यामुळे मी ह्याचे 200 रुपये घेतलेले आहेत. तर एक महत्त्वाचं म्हणजे एक आनंदाची गोष्ट सांगते तुम्हाला की मला आज खूप जास्त ऑर्डर आलेल्या आहेत. एका दिवसामध्ये 11 ब्लाऊज कमी नाही आहेत, 11 ब्लाऊज माझ्यासाठी, कारण की जॉब करून मी माझा बिझनेस सांभाळते, त्याच्यामुळे मला ही ऑर्डर कंप्लीट करून मला 4 तारखेपर्यंत द्यायची आहेत गणपतीच्या आधी. तर इथे मी तुम्हाला दाखवते की काही माझ्याकडे आलेल्या ऑर्डर्स आणि इथे मी तुम्हाला दाखवते त्या ऑर्डर्समधून लगेच मी सामान जे काही ब्लाऊज पीस होते ते साईडला काढले आणि मम्मीकडे अस्तर आणायला, मम्मीला अस्तर आणायला पाठवलं. तर मी असंच करते, जेव्हा मी बिझी असते त्यावेळेला मम्मीला मी सांगते अस्तर धागे वगैरे काय आण, लिहून वगैरे देते आणि मग त्या पद्धतीने ती घेऊन येते. तर ते एक महत्त्वाचं माझं काम वाचतं, कारण की तिचा खूप सपोर्ट आहे. ती हुकलूक वगैरे किंवा हातशिलाई वगैरे ती करते आणि आणि मधी कधी मला मटेरियल लागलं की तीसुद्धा आणायला जाते. त्याच्यामुळे मला जास्त धावपळ करायची गरज नाही पडत. आणि अशा पद्धतीने तिने मटेरियल आणलं आणि मला बोलले की बघ एकदा चेक करून की बरोबर आहेत का, किंवा आपले ब्लाऊज पीस जितकी बोलली होतीस तितके आहेत का. तर तेच मी चेक करत होते. तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण मी दाखवून द्यावं की कशा पद्धतीने मी चेक करून ठेवते. तर एका एका कस्टमरची 3 किंवा 4 अशी ब्लाऊज आहेत. अशाच पद्धतीने 11 ब्लाऊज आपल्याकडे आलेले आहेत. आणि असं काही आपण जेव्हा चांगलं काम करतो ना त्यावेळेला कस्टमर असे आपल्याकडे येतात. आणि सणासुदीला तर आपलीच आठवण येते त्यांना की ब्लाऊज शिवायची. असं नाही आहे, माझं जेव्हापासून मी काम चालू केलं आहे ना तेव्हापासून माझ्याकडे कंटिन्यू असं काम येतं. कधी मला अशी वाट बघायला गरज नाही पडत की आता काम संपलं आहे तर मी आता पुढे काय काम करू. जेव्हा पुढे काम संपत आलं की माझ्याकडे लगेच दुसरे ऑर्डर ॲड होतात. त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीचं टेन्शनच नाही वाटत की कधी ऑर्डर येईल, कधी मी काम करेल. मुलामध्ये म्हणजे मी जॉब करून करते, त्याच्यामुळे मला काही 4 ते 5 तास मला मिळतो. पूर्ण दिवस काही मला मिळत नाही पूर्ण ब्लाऊज स्टिच करायला. फक्त सुट्टीमध्ये असतं त्यावेळेचा विषय वेगळा आहे, त्यावेळेला मी करते. पण कधी कधी कंटाळा पण येतो, कधी कधी वाटतं आराम करावा, पण नाही, ही गोष्ट मला करायची आहे. फ्युचरमध्ये फुल टाईम म्हणून मला हा बिझनेस म्हणून करायची आहे. त्याच्यामुळे मी आत्तापासूनच लक्ष देते बारीक बारीक गोष्टीचा, जेणेकरून मला पुढे फायदा होईल. आणि काहीही असू दे पुढे बिझनेसमध्ये मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेन, ऑफकोर्स शेअर करेनच, कारण की यूट्यूब फॅमिली म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आधी वाटत नव्हतं की माझ्याकडे पण मेंबर्स कोणी माझ्याबरोबर ॲड होतील, पण होत आहेत हळूहळू आपले ब्लॉग जसे जसे लोकं बघत आहेत. तर असे नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून.